भाग चार. प्रिया जड पावलांनी त्या अनोळखी माणसाच्या समोर जाऊन उभी राहिली. "हे सगळं माझ्याशी कसं जोडलेलं आहे?" तिने मोठ्या आवाजात विचारलं. तो माणूस तिच्याकडे शांतपणे पाहत म्हणाला, "तुला खरंच काही आठवत नाही का? त्या रात्री काय झालं होतं?" प्रियाने आठवण्याचा प्रयत्न केला, पण बारा वर्षांपूर्वी तो प्रसंग, वाड्यात सापडलेले कागदपत्र आणि अचानक आलेला गोंधळ आणि दुसऱ्याच दिवशी गायब झालेला एक माणूस. गावातल्या लोकांनी सांगितलं होतं की तो माणूस कुठेतरी निघून गेला आहे, पण सत्य काही वेगळंच होतं. तो माणूस पुढे म्हणाला. म्हणजे? प्रिया तुला आता प्रियाला आता सा सहाय्य होत होतं. तो पुढे सरसावत म्हणाला, "तो गायब झालेला माणूस म्हणजेच माझे वडील. आणि त्या रात्री तू आणि तुझे मित्र शेवटचे लोक होतात ज्यांनी त्यांना पाहिलं होतं." प्रियाचा श्वास थांबला. "काय? तुझे वडील?" "हो. माझं नाव रोहन आहे आणि मला सत्य जाणून घ्यायचंच आहे. त्या रात्री नेमकं काय घडलं होतं ते." प्रियाच्या डोक्यात विचारांचं वादळ उडलं. ती एका मोठ्या रहस्याच्या मध्यभागी होती आणि आता तिला सत्य उलग उलगडायलाच लागणार होतं. याचं उत्तर प्रियालाही माहीत नव्हतं, पण आता तिला ते शोधावंच लागेल. प्रिया रोहनकडे पाहतच राहिली. तिच्या मनात हजारो प्रश्न होते. "माझ्या वडिलांचा मागोवा लागला नाही. पोलिसांनी केस बंद केली. पण माझ्या आईला आणि मला नेहमीच वाटायचं की काहीतरी लपवलं जात आहे," रोहन म्हणाला. प्रियाला आठवलं, त्या रात्री तिने वाड्यात एक जुनी फाईल पाहिली होती. त्याच्यात काही कागदपत्रं होती, पण ती नीट वाचायच्या आधीच गोंधळ उडाला आणि सगळे पळून गेले. "त्या फाईलमध्ये काहीतरी महत्त्वाचं असणार," प्रिया गंभीर स्वरात म्हणाली. रोहनने मान डोलावली. "म्हणूनच आपण ती फाईल शोधली पाहिजे." दोघांनी मिळून वाड्यात वाड्याच्या आत शोधाशोध सुरू केली. खोलीमध्ये धूळ साचली होती, पण एक कपाट व्यवस्थित बंद होतं. प्रियाने ते उघडण्याचा प्रयत्न केला, पण त्याला कुलूप होतं. रोहनने आजूबाजूला पाहिलं आणि एका लोखंडी रॉडने कुलूप तोडलं. कपाटाच्या आत आत जुन्या फायली, फोटो आणि दस्तऐवज होते. एका फाईल उघ एक फाईल उघडताच त्या त्यात एका कंपनीच्या मालमत्तेचे कागद होते आणि एका व्यक्तीचे नाव होते, राम देशपांडे. हे नाव कोण हे कोण? प्रिया म्हणाली. रोहनने डोळे मोठे केले. "हेच माझे वडील." तेव्हाच प्रियाच्या लक्षात आलं, गावात राम देशपांडे या नावाचा अजून एक व्यक्ती होता आणि त्याच्याकडेच कदाचित या गुपिताची किल्ली होती. पाचवा भाग लवकरच. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि पुढे काय वाटतं तुम्हाला, काय होईल?